नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावात लवकर सुसज्ज बस स्थानकाची उभारणी, कर्मचाऱ्यांसाठी वातानुकूलित विश्रांतीगृह उभारणार आमदार महेश शिंदे. कोरेगाव आगारात नवीन 5 बसेसचे लोकार्पण. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची राजधानी असलेल्या कोरेगाव शहराचा विकासाभिमुख कायापालट केला जात आहे. कोरेगाव ST बस स्थानक देखील नवीन स्वरूपात उभारले जाणार असून अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विश्रांतीगृहाचे काम हाती घेण्यात येणार आहे. अहोरात्र प्रवासी सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना वातानुकूलित विश्रामगृह उभारून दिले जाईल, असा शब्द आमदार महेश शिंदे यांनी दिला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगाराला नव्याने 5 ST buses देण्यात आल्या असून त्याचे लोकार्पण आमदार शिंदे यांच्या हस्ते शुक्रवारी सकाळी 11:45 वाजता झाले. त्याप्रसंगी प्रवासी ST कर्मचारी व अधिकाऱ्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाबाबा बर्गे, भाजपचे तालुका अध्यक्ष निलेश यादव, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनीलदादा बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर विरकर, राजेंद्र वैराट, प्रीतम शहा, रशीद शेख, दिलीप मामा बर्गे, ST प्रवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विलास शहा, आगार व्यवस्थापिका नीता जगताप यांच्यासह अधिकारी, आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते. आमदार शिंदे पुढे म्हणाले की ज्या देशाची वाहतूक व्यवस्था अव्वल असते त्या देशाची प्रगती होते. आजवर पाश्चिमात्य देशांनी प्रगती केली, मात्र आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताने वाहतूक व्यवस्थेत आमूलाग्र बदल करत प्रगती साधली आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात आपण वाहतूक व्यवस्था बळकट करत रस्ते मार्गाचा विकास केला आहे. प्रत्येक गाव आणि वाडी वस्ती ठोस आणि दर्जेदार रस्त्यांवर जोडली जाणार असून नजीकच्या काळात कोरेगाव शहरालगतच्या सर्व रस्त्यांची कामे पूर्ण होणार आहेत. खंडाळा शिरोळ मार्गाचे काम येत्या काही महिन्यात पूर्ण होईल. त्यानंतर कोरेगाव कुमठे भाडळे या मार्गाचे काम हाती घेण्यात येणार आहे. कोरेगाव तालुक्याचा सर्वांगीण विकास हाच ध्यास आहे. कोरेगाव ST बसस्थानक आणि आगाराचा विकास देखील केला जाणार आहे. नव्याने इमारत बांधली जाणार असून अहोरात्र प्रवासी सेवेत असलेल्या ST कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी वातानुकूलित विश्रामगृह उभारण्यात येणार आहे. त्यासाठी स्थानिक नगरसेवकांना निधी उपलब्ध करून देण्याचे निर्देश आमदार शिंदे यांनी दिले.
सोनेरी ग्रुपचे संस्थापक संतोष नलावडे यांनी स्वागत व सूत्रसंचालन केले. नीता जगताप यांनी प्रास्ताविक केले. प्रारंभी आमदार महेश शिंदे यांचे आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आमदार महेश शिंदे यांच्यासह विलास शाह, सेवानिवृत्त वाहतूक नियंत्रण प्रदीप आंबेकर यांच्या हस्ते पूजन केले आणि श्रीफळ वाढवून नवीन बसेसचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमात शिवसेनेचे उपतालुका प्रमुख चंद्रकांत पवार, प्रशांत संकपाळ, अजित विलासराव बर्गे, अजय भास्करराव बर्गे, राजेश बर्गे, एसटीचे राजेंद्र बर्गे, सचिन गुरव यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
कार्यक्रमाचे यांचं या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे. वाहतूक नियंत्रक सन्मान्य राजेंद्र बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सन्मान्य सुनीलदादा बर्गे यांचं या ठिकाणी स्वागत. वाहतूक नियंत्रक महेश शाखेचे प्रमुख सन्मान्य निलेशजी यादव यांचे या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे. स्थानक प्रमुख.
उपस्थित राहिलेले आपले सगळ्यांचे लोकप्रिय आमदार साहेब शिंदे सर, इतर सर्व पदाधिकारी आणि पंचक्रोशीतून आलेले आपले सर्व ग्रामस्थ, प्रवासी वर्ग हे आपल्या नवीन बसेसच्या लोकार्पण पर्वण सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. साहेबांच्या प्रयत्नातून म्हणजे गेली एक वर्ष झालं सर मी इथं कार्यरत आहे. बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बऱ्याचशा आगारात आपले बदल झालेले आहेत. आपण शब्द दिल्याप्रमाणे नवीन 5 बसेस तर आपल्याला उपलब्ध झाल्यात आणि आत्ताच तुम्ही एक थोड्या वेळापूर्वी म्हटले की मी अजून 5 गाड्या मॅडम आपल्या डेपोसाठी आणणार आहे, त्याबद्दल आपले आभार सर. आणि सर डोळ्यांना आपल्या दिसतच असेल, गेल्या 3 महिन्यापूर्वी तुम्ही आम्हाला सांगितलेलं की मॅडम तुम्हाला स्टँडमध्ये बराचसा बदल दिसेल, त्यातला एक टप्पा सर आपला चांगला पूर्ण झालेला आहे. बऱ्यापैकी एवढं सुंदर कामकाज झाल्यामुळे कार्यक्रम आम्ही इथंच घ्यायचं नियोजित घेतलं की म्हटलं दिसतानाही सुंदर दिसेल आणि आपण केलेले लोकांनाही लक्षात येईल की साहेबांच्या प्रयत्नातून झालेलं आहे. आणि सर जुन्या स्टँडचाही आपण बराचसा बदल केला आहे नवीन बस स्थानक जुन्या स्टँडच्या बाबतीत. खाली आपली पासासाठी सोय केली, विद्यार्थ्यांसाठी वरती लायब्ररीची सोय केली, तेही लवकर पूर्ण होणार आहे आपलं. तर तेही एक काम आपलं नावाजण्याजोगं आहे. सर आमचे चालक वाहक आणि कर्मचारी नवीन बसेससाठी आपण जी मोलाची साथ दिली, जे प्रयत्न केले त्यांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने मी आपले आभार मानते आणि सर धन्यवाद.
कोरेगाव बसस्थानकामध्ये नवीन बसचा लोकार्पणाचा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे जिल्हाध्यक्ष चंद्रकांतजी जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष सहकारी मित्र राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक जयवंतराव पवार, तालुकाध्यक्ष निलेश यादव, संजय काटकर, माझे सर्वच नगरसेवक सागर विणकर, पप्पू भैया, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे, सर्व प्रमुखांची नावं घेणं गरजेचं आहे. आंबेडकर काका, ज्यांचा कायम इकडे राबता असतो ते आमचे शहा काका, या आगाराच्या व्यवस्थापिका सोनीता जगताप मॅडम, स्थानक प्रमुख किशोर जाधव, वाहतूक निरीक्षक धीरज भुजबळ, बागलसाहेब, राजेंद्र बर्गे, महेश केंद्रे, अरविंद लोखंडे, संतोष कदम, सचिन जगताप, प्रवीण अडसूळ, संग्राम पवार, राहुल जंगम, सर्वच मान्यवर, तालुक्याच्या विविध भागातून आलेले सर्व प्रमुख बंधू आणि भगिनींनो, कुठल्याही भागाचा विकास व्हायचा असेल तर त्यासाठी ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम फार महत्त्वाची असते. जगामध्ये विकसनशील देशामध्ये किंवा विकसित देशामध्ये जर तुम्ही पाहिलं तर महामार्गाच्या बांधणीमध्ये अमेरिकेसारखी जी राष्ट्र फार प्रगत मानली जायची. 80-90चा काळ होता, अगदी 2000 सालापर्यंत, 2010पर्यंत अमेरिका, युरोप ही राष्ट्र ही प्रगत का मानली जायचे? तिथं रस्ते फार चांगल्या पद्धतीनं डेव्हलप असायचे. परंतु 2014ला जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकार या देशावरती आलं त्यावेळेला मात्र 2014 पासून 2023 पर्यंत जे काम केंद्रातल्या सरकारनं केलं, या सरकारमुळं आज तुम्ही पाहताय की भारत हा जगामध्ये 2 नंबरचे महामार्ग असणारा देश झाला. लक्षात घ्या, जगामध्ये 2 नंबरचे देश, एवढी मोठी ताकद चीनच्या पुढं आपण गेलो, लांबीमध्ये चीनच्या पुढे गेलो. क्षेत्रफळ आपलं चीनच्या मानानं लहान आहे तरीही आपण चीनच्या पुढे गेलो. एवढी मोठी शक्ती आज या ठिकाणी आपल्याला मिळाली. पण त्याचबरोबर जर आपल्याला सामान्य माणसाचा विकास करायचा असेल तर पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम ही मजबूत करावी लागते. तुम्ही सगळ्या जगामध्ये जर पाहिलं असेल तर 3 प्रकारच्या पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहेत. रोड ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे, वॉटर ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे आणि एअर ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे. जे हवेतून प्रवास, पाण्यातून प्रवास आणि रस्त्यावरचा प्रवास. मग रस्त्यावरचा प्रवास 2 प्रकारचा होतो, रस्ते मार्गानं होतो आणि लोहमार्गानं होतो. आज बुलेट ट्रेन चालू आहे. आज कोरेगावसारखं जर तुम्ही पाहिलं असेल, कोरेगावमध्ये पूर्वी एक गेज होता, एक साधी रेल्वेची पटरी होती, परंतु आज तुम्ही पाहताय की 2 डबल झालंय आणि शिवाय त्याचं विद्युतीकरण झालेलं आहे. या एवढ्या फास्ट आज बदल ट्रान्सपोर्टमध्ये आपण पाहतोय. मुंबईला जायला तुम्हाला उशीर लागायचा, आता मुंबईला रेल्वे मार्गाने जायला तुम्हाला 1.5 ते 2 तासात जाणं शक्य होतंय, कारण आता नवीन बोगदा आपण करतोय ज्याच्यामुळे डायरेक्ट मुंबईमध्ये एंट्री होईल, अशा पद्धतीचा निर्णय पण राज्य सरकारनं घेतला. एसटी ही सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. रोड ट्रान्सपोर्ट जो इंटिरियर भागात होतो, जिथं कोणीही जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी एसटी पोचली म्हणून आपल्या भागाचा विकास झाला आणि आपल्या महाराष्ट्राची प्रगती झाली. आपण विसरून चालणार नाही. तुम्हाला माहिती आहे, आमचं लहानपण आठवतंय, गावातून एसटी आली म्हणून तर आम्ही कुठेतरी शिकायला जाऊ शकलो. आज शहरामध्ये एसटीचं फार महत्त्व नाही आहे, परंतु जी गावं अगदी एका टोकावरती आहेत, इंटिरियरला आहेत, अशा गावांना एसटीचं फार महत्त्व आहे. आज आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना महत्त्व आहे. ही एसटी चालवत असताना त्याच्यामध्ये फायदा कधी बघितला जात नसतो. जी गोष्ट लोकांसाठी केली जाते त्याच्यामध्ये फायदा बघितला जात नाही. तर त्या एसटीमधून येताना 10 माणसं येत आहेत का 2 माणसं येत आहेत ते महत्त्वाचं नसतं, पण त्याच्यामधून जे लोक येतात त्या गावचं भविष्य घडवणारे असतात, ती मुलं असतात. जर लहान जरी 4 पोरं आली तरी सुद्धा रात्रभर तो ड्रायव्हर तिथं झोपतो. हे फक्त भारतात घडतं, जगात कुठं घडत नाही, लक्षात घ्या, हे कुठेही घडत नाही. स्वतःची बॅग घेऊन जाखणगावला एसटी घेऊन येणार, तिथं झोपणार आणि सकाळी जाताना फक्त 5 जण पुसेगावला जाणार, कॉलेजची पोरं एसटीत बसून जाणार. हे तुम्ही एवढ्या 5 मुलांसाठी सुद्धा एवढं मोठं त्याग करणारे कर्मचारी सुद्धा आपल्या या डिपार्टमेंटला होते आणि त्या म्हणूनच आज एसटीचं योगदान हे महाराष्ट्राच्या विकासामध्ये आहे, फार मोठं आहे, सगळे म्हणतात. तर एसटीला किती पैसे लागले याचा कोण विचार करत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मागच्या वेळेला होते, त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणाले एसटीचं पुनर्जीवन केलंच पाहिजे, आपल्याला एसटीला ताकद दिली पाहिजे. मग पैसा उभा करायचा होता. बस स्थानकांची अवस्था वाईट असते, लोक बस स्थानकावरती यायला नको म्हणतात, ही बदलायची कशी, तर कुठल्या डिपार्टमेंटकडून पैसे घेता येतील. ज्यावेळेला आम्ही सह्याद्रीला बसलो होतो त्यावेळेला मी सांगितलं साहेबांना, MIDC हा पर्याय उत्तम आहे. म्हणलं साहेब, MIDCकडे पैसे प्रचंड शिल्लक आहेत, ते एकमेव डिपार्टमेंट आहे की ज्याच्याकडे पैसे भरपूर आहेत. राहुल दादा, त्यावेळेला मी तुम्हाला फोन केला होता आणि त्यावेळेला सांगितलं होतं की आपल्या बसस्थानक पूर्ण कॉन्क्रिटीकरण करून टाकू. दादा, आम्ही महाराष्ट्रातल्या मॅक्झिमम प्रमुख बसस्थानक आहेत त्या सगळ्याचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला मागच्या वेळेला आणि सगळं कॉन्क्रिटीकरण आता होताना आपल्याला दिसतंय आणि सगळी स्थानकं स्वच्छ आणि सुंदर झालेली आपल्याला काही दिवसामध्ये दिसतील. कोरेगाव शहरामध्ये ट्रान्सपोर्ट सिस्टीमचा आता आपण सुरुवात केलेली आहे. हा पहिला टप्पा आहे आपला, हा भाग स्वच्छ करायचा. आता पुढचा रस्ता पण लवकरच होतोय, एक महिनाभरामध्ये आपण काम चालू करतोय. आपल्या मंगल काय शिवरत्न मंगल कार्यालयापासून आझाद चौकापर्यंतचा कॉन्क्रीटचा प्रचंड मोठा रस्ता या ठिकाणी सुरू होईल. पुढच्या 3-4 महिन्यात ते काम पूर्ण होऊन जाईल. ही कामं पूर्ण झाल्यानंतर आणि मग आपल्याला काही रस्ते तयार करायचे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आपला जळगावचा रस्ता 8 महिन्याच्या पूर्ण करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करतोय. जळगाव रस्ता पूर्ण झाल्यानंतर आपला भाडऱ्याच्या रस्त्याला आता आपल्याला 490 कोटीचा निधी आता आपल्याला मिळतोय. म्हणजे मंजूर झाल्यातच जमा आहे. आपल्याला काही दिवसामध्ये त्याची घोषणा होईल आणि डिसेंबरमध्ये ते काम चालू होईल. इथून रेडे घाटापर्यंतचा रस्ता हा 4 लेन कॉन्क्रिटीकरण होणार आहे. त्यामुळं इथून रहिमतपूर रस्ता पूर्ण झाला, इथून सातारा रोडपासून पळशीपर्यंतचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झाले. फक्त एकच रस्ता राहतोय, तो म्हणजे इथून खेडपर्यंतचा रस्ता. हा रस्ता एकदा कॉन्क्रिटीकरणाला कुठं एक पुढच्या 1-1.5 वर्षात बसवला तर एसटीचा मेंटेनन्स सुद्धा निघणार नाही. असे स्मूथ रस्ते तुम्हाला इथनं पुढं पाहायला मिळतील. हा शब्द मी आज तुम्हाला या ठिकाणी देतो. बऱ्याच वेळेला रस्ते खराब असतात म्हणून एसटी जात नाही म्हणतात. आता कोरेगावच्या बाबतीत हे चित्र 1-1.5 वर्षामध्ये दिसणार नाही. जो कालावधी तुमचा भाडऱ्यातून इकडे यायला 1 तासाचा एसटीचा आहे, तो कालावधी मी 11 मिनिटाचा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. याचा अर्थ गाडीला तुफान स्पीडमध्ये पळवायची गरज नाही, पण रस्ता खूप सुंदर केल्यामुळे सहज आपण येऊ शकतो. पूर्वी पुणे मुंबई जायला घाटातनं किती वेळ लागायचा? खूप वेळ लागायचा, 12-12 तास लागायचे. आता 2 तासात पोहोचतो. तसंच आपल्याला सगळी गावं कोरेगावला जोडायची आणि म्हणूनच एवढ्यासाठीच आज आपण हा प्रयत्न केला. या राज्याचे परिवहन मंत्री आणि आमच्या सगळ्यांचे मित्र प्रतापजी सरनाईक साहेबांचा त्यांच्या खात्याचा हा निर्णय आहे. 3-4 वेळा भेटलो, आणि मला सारखं ते शहा साहेबांच्या आमच्या सगळ्यांच्याच हेतून, अरे इकडं मिळतंय तिकडं मिळतंय, मी छोटा आमदार असल्यामुळं थोडं उशिरा मिळालं, पण मिळालं. आपल्याला देत आहे, नाही म्हणत नाही, उशिरा का होईना पण चांगलं मिळतंय.
गोड झालं.
हां, 5 मिळाले, अजून 5 पण देतो म्हणून सांगितलंय त्यांनी. तेव्हा 10 गाड्या आपल्याला भरपूर झाल्या. पुढच्या टप्प्यामध्ये आमच्या डोक्यात उलटा आहे, आम्ही छोट्या गाड्या टाकायचा विचार केला आहे. कॉलेजच्या मुलांसाठी त्या त्या गावाला इलेक्ट्रिकचे व्हेकलच द्यायचं आमच्या डोक्यात आहे, ज्याच्यामध्ये 10 ते 15 मुलं बसतील, जे अगदी इंटिरियर आहेत, ज्या ठिकाणी गाड्या जात नाहीत अशा ठिकाणी ही सुविधा करण्याचा प्रयत्न आम्ही 1-1.5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये करतोय.
पण एक मिनिट साहेब,
आणि त्याच्या माध्यमातून आपण त्या मुलांना टायमिंगला शाळेला पोचवणं आणि टायमिंगला घरी पोचवणं या दोन्ही गोष्टी करतोय.
एक मिनिट. आपल्या कोरेगाव आगाराला इलेक्ट्रिशियन नाही. सातारा हैदराबाद 4 गाड्या आहेत, लॉंग रूट आहे, परंतु पलंगे साहेबांनी ते दिलं नाही, ते तुम्ही पूर्ण करा, म्हणजे आपल्या इलेक्ट्रिक गाड्या कोरेगावला येतील.
हा, ते बरोबर. पुढची अत्यंत चांगली गोष्ट आपल्याकडे येते ते म्हणजे आपलं जुनं मोठं स्टँड. तुम्ही पाहताय, मॅडमनी सांगितलं, त्याचा उल्लेख केला. आपण 3.25 कोटी रुपये बांधून त्या ठिकाणी ती फॅसिलिटी एक उभी करतोय आणि अजून सुद्धा काही जागा आपल्या ताब्यात येईल अशी परिस्थिती आहे तिथे. ते आल्यानंतर ते आगार पण मोठं होईल. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट, तिथं मुलांची लायब्ररी आहे आणि त्याच्या पलीकडची एक सोय जी आपण सगळ्यांनी करणं गरजेचं होतं, जी शासकीय यंत्रणेतून होत नाही, ती महिलांची सोय आहे. त्या ठिकाणी सॅनिटरी नॅपकिनपासून लहान मुलांचे डायपर बदलण्यापर्यंत सगळं नगरपालिकेच्या मार्फत मोफत आपण तिथं देतोय. म्हणजे ह्या सगळं तिथला जो हायजेनिक जो महिलांचा पार्ट असतो, लहान मुलांचा असतो, तो तिथं आपली नगरपालिका त्या ठिकाणी मेंटेन करणार आहे. आणि खालच्या बाजूला आपण रोज, भाऊ तुम्हाला सांगितलं, 1,500 लोकांना रोज मोफत जेवण हे आपण त्या ठिकाणी देणार आहे. त्यामुळं जी मुलं येत आहेत त्यांना घरी जाऊन जेवेपर्यंत त्यांना उशीर झालेला असतो. त्यामुळं गावामध्ये रोज 1,500 लोकांचं जेवण त्या ठिकाणी मोफत झालं पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. पुन्हा एकदा मी STच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो. तो दिवस आठवतोय मला की जेव्हा गिअर सुद्धा पडायचा नाही आणि साध्या स्टेअरिंगच्या गाड्या होत्या, उभं राहून ओढायला लागायचं.
आणि रोज रात्री बायकोला सांगायला लागायचं, बिंबीला तेल लाव आणि पाय जरा चोळ, त्या अंगठं बांध. हितपर्यंत ह्या लोकांनी काम केलं. ह्यांचे मणके गेले, बऱ्याच जणांना पॅथेट झाले, पायामध्ये अंतर पडलं. म्हणजे त्या काळामध्ये या एसट्या कोणीही चालू शकत नव्हत्या, पण या एसटीच्या कर्मचाऱ्यांनी चालवल्या. माझी सगळ्या व्यवस्थापनाला विनंती आहे की कर्मचाऱ्यांनी खूप कष्ट घेतलेला आहे आणि कष्ट घेत आहे. आपण त्यांना सगळ्यांनी मदतीच्या भूमिकेत गेलं पाहिजे. आणि आमचे नगरसेवक लय मजबूत आहेत. जर तुमची रूम असेल तर 2-4 दिवसात एखादा AC बसून चांगले बेड लावून द्या दादा. काय पैसे मला सांगा, मी देईन, काय तुम्ही घाला, पण ते कर्मचारी आल्यानंतर AC मध्ये शांत झोपलं पाहिजे, त्यांना चांगली झोप लागली पाहिजे. अशा पद्धतीची एखादी चांगली रूम करा, नाहीतर त्या रूममध्ये डास असतात, माशा असतात, 8 तास शांत त्याला झोप लागली पाहिजे. घरी पण नाही गेला तरी चालेल. असं बायको डोकं खाते, पोरगं डोकं खातं, त्यापेक्षा इथंच झोपायचं म्हणायचं. अशी चांगली सोय करतो, म्हणजे तुम्ही फ्रेश झाला की पुन्हा पळायला रिकाम व्हाल, अशी एक चांगली सोय भाऊ आपण करून घेऊ. त्या 2-4 दिवसामध्ये मला सांगा, तू साहेब तुझ्याकडे आहे, तुझ्या वॉर्डात आहे ना, सगळ्यात जास्त पैसे तुझ्याच वॉर्डातले आहेत, सुनील दादा आणि दोघांच्या वॉर्डात. त्यामुळे ते तिथं लक्ष घाला. एक AC room खूप सुंदर अशी आणि बेड वगैरे लावून द्या. ते रॅक असतात ना 3चे, तशा पद्धतीने चांगलं करून द्या, आपल्या स्वतःच्या पैशानं द्या अशी विनंती करतो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. हे आपल्याला बसस्थानक पण खूप सुंदर करायचे, त्यासाठी सुद्धा आर्किटेक्टना बोलवून आता आपण सगळा कायापालट करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू असा शब्द करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.